इथले स्थानिक की बाबा दिबा पाटलांची गाडी कोणीतरी काढून घेतली होती, त्यांच्या हातात असलेली गाडी जी माणसं काढून घेतात ते त्यांचं नाव विमानतळाला लागायला देतील का?
राजकारण जवळ आले म्हणून योगेश चिले जागे झालेत का, किंवा मनसेला इथं या ठिकाणी आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी आता ही तयारी आहे का? सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की विरोधकांना आमचं नाव घेतल्याशिवाय किंवा आमच्या टीका केल्याशिवाय यांच्या चुली देखील पेटत नाहीत. नमस्कार, मी शैलेश चव्हाण Ladhvayya Rokhthok मध्ये आपलं आपलं स्वागत करतोय. पनवेलच्या राजकारणात सध्या जे वातावरण तापलेलं आहे, निवडणूक येत्या काही महिन्यात लागेल आणि या सर्व वातावरणामुळे राजकीय समीकरणं कुठेतरी आता ढवळून निघालेली आहेत आणि यातच प्रमुख मुद्दा जो आहे ते मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी आता पनवेलमधल्या मतदार याद्यांचा जो घोळ काय आहे त्याच्यावर आता भाष्य केलेलं आहे. एकंदरीत पनवेल महानगरपालिका या महानगरपालिका क्षेत्रातील अनेक लोकांचे प्रश्न, समस्या यांवर बोलण्यासाठी एक विरोधी पक्षाची भूमिका तटस्थ मांडणारे योगेश चिले यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. योगेशजी, सर्वप्रथम Ladhvayya Rokhthok मध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
सर, कसं बघताय या सर्व पनवेलच्या राजकारणाकडे? सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की विरोधकांना आमचं नाव घेतल्याशिवाय किंवा आमच्या टीका केल्याशिवाय यांच्या चुली देखील पेटत नाहीत, थेट असा आरोप देखील केला जातोय. मात्र तुम्ही सातत्याने पनवेल महापालिका क्षेत्रातील अनेक प्रश्न तुम्ही करताय, पक्षाची एक प्रमुख जबाबदारी आपल्याकडे आहे, कसं बघताय या संपूर्ण राजकारणाकडे?
नाही, विरोधी पक्षाचं काम जे आहे ते आम्ही करतोय. सत्ताधारी पक्षाच्या चुका ह्या लोकांसमोर मांडणं हे विरोधी पक्षाचं काम आहे. आता त्याच्यावरती कोणाच्या चुली चालतात का हे बोलणं म्हणजे हे अपरिपक्वतेचं लक्षण आहे. असं तर आम्ही सुद्धा बोलू शकतो की पनवेल महानगरपालिकेमधले सगळे कॉन्ट्रॅक्टर्स सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये आहेत आणि संपूर्ण महापालिका लुटून खाण्याचं काम सत्ताधारी करतायत. आम्हाला सुद्धा बोलायला या गोष्टी आहेत ना. परंतु आम्ही काय विचार करतो की विरोधी पक्ष म्हणून आमचं जे काम आहे ते आम्ही इमानी एतबारे केलं पाहिजे. ज्या समस्या आहेत, ज्या धोरणातल्या चुका आहेत त्या आम्ही लोकांना दाखवल्या पाहिजेत. त्याच्यानंतर लोक निर्णय घेतील ना.
दिसते की मतदार याद्यांवर आपण सगळ्यात जास्त हे बोलताय. पनवेलच्या पाणी प्रश्नावर देखील आपण आवाज उठवलेला आहे. राजकारण जवळ आले म्हणून योगेश चिले जागे झालेत का, किंवा मनसेला इथं या ठिकाणी आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी आता ही तयारी आहे का?
नाही, तुम्ही माझं मी जेव्हापासून इथे आलेलो तेव्हापासून बघितलं असेल, मी सातत्याने वेगवेगळे विषय मनसेच्या माध्यमातून घेतो. त्यावेळी निवडणुका नसतात, निवडणुका खूप लांब असताना सुद्धा विषय घेतलेले आहेत. दर दहा दिवसाला, दर पंधरा दिवसाला दोन ते तीन विषय लोकांशी संबंधित आमचे असतातच असतात. खरं सांगायचं तर जमिनीवरती लोकांमध्ये असलेला जर आता कोणता एकमेव पक्ष उरला असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकच पक्ष राहिलेला आहे, ज्याची नाळ खरी तर लोकांशी जोडली जोडली गेलेली आहे. तुम्ही आम्ही घेतलेले सर्व विषय बघा, अगदी टॅक्स पासून ते पाण्यापासून ते मैदानापासून ते अगदी गार्डन पर्यंत सगळे विषय महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेते. लोकांच्या नोकऱ्या गेल्या तरी ते आमच्याकडेच येतात. लोकांना कोणी मुलींना त्रास दिला, कोणी हॅरॅसमेंट केली कामावरती तरी आमच्याकडेच येतात. लोकांचे पगार मिळाले नाहीत तरी आमच्याकडेच येतात.
सत्ताधाऱ्यांकडे कोणी जात नाही. ही आमच्या कामाची पावती आहे की त्यांना आम्ही जवळचे वाटतो. पोलीस स्टेशनमधून काम नाही झालं तरी आमच्याकडे येतात काम करून घ्यायला. ही आमच्या कामाची पावती आहे. त्यामुळे निवडणुका आल्या म्हणून मनसे काम करते या वाक्याला काही अर्थ नाहीये. निवडणुका असो किंवा नसो, मनसे मराठी माणसासाठी नेहमी मैदानात आहे.
मनसेची पनवेल महानगरपालिका क्षेत्रातली नेमकी आता तत्व किंवा भूमिका काय असणार आहे? कारण की भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष, सत्ताधारी पक्ष जो आहे, त्या पक्षाच्या ताकदीबाबत जर आपण विचार केला तर म्हणजे भारतीय जनता पार्टी आज देशभरात त्यांचं ते सगळं अस्तित्व निर्माण करू पाहते. विकास आघाडी पण त्यांच्या विरोधात भांडते, बोलते. आता दिबा पाटलांचा जो नावाचा विषय होता, मध्यंतरी बऱ्याच या आंदोलनं हे सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्याला पण कुठेतरी आता फुलस्टॉप लागलाय. जिव्हाळ्याचे प्रश्न मनसे आपण हाताळतोय, पाणी, रस्ते, वीज, वॉटर, गटर या सगळ्या मुद्द्यांवर आपण बोलतोय. मानसिकता आहे इथल्या राजकर्त्यांची.
बघा, विमानतळाला नाव देण्याचं अधिकार हे कोणाकडे आहेत? केंद्राकडे आहेत. केंद्रामध्ये सत्ता भाजपाची आहे, राज्यामध्ये सत्ता भाजपाची आहे. त्यामुळे जर यांनी ठरवलं नाव द्यायचंच आहे, हे कधीही देऊ शकतात. परंतु यांना फक्त निवडणुका काढायच्या आहेत. आता सुद्धा तीन महिने वाढवून घेतलेले आहेत, ते याच्यासाठीच घेतलेले आहेत की निवडणूक कशी एकदा आपण काढून घेतली की पाच वर्ष कोण कशाला विचारतंय, पाच वर्ष आमच्या सत्तेला धोका नाही. त्यामुळे आता जे ते सांगतायत हे सगळ्या भूलथापा आहेत. हे आधी पण नाही झालं, याच्या पुढे सुद्धा यांच्या राज्यामध्ये बिलकुल होणार नाही. यांची मानसिकताच नाही. एक वेळ आपण असं बोलू की उद्धव ठाकरेंची ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी त्यांची मानसिकता तरी होती, त्यांनी एक प्रस्ताव तरी बनवून पाठवला. परंतु यांच्याकडून असा कोणता प्रस्ताव सुद्धा जात नाहीये, त्याचा फॉलोअप सुद्धा होत नाही. फक्त मुरलीधर मोहोळांना भेटण्याचं नाटक करतात. तुम्ही जर मुरलीधर मोहोळांना भेटताय, तुम्ही जर मोदींना भेटताय, अमित शहांना भेटताय, तिकडे प्रश्न मांडताय आणि तुम्ही इतके पॉवरफुल आहात, तर तुम्ही एव्हाना नाव द्यायला पाहिजे होतं. परंतु मुळात ती मानसिकता नाहीये नाव द्यायची. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तिथे कदाचित ठाकूर आडनाव असतं तर एव्हाना ते दिलं गेलं असतं, बाकी काही नाही.
अच्छा,
हा कदाचित मनातला राग असेल की पूर्वी सुद्धा असं बोलतात इथले स्थानिक की बाबा दिबा पाटलांची गाडी कोणीतरी काढून घेतली होती, त्यांच्या हातात असलेली गाडी जी माणसं काढून घेतात ते त्यांचं नाव विमानतळाला लागायला देतील का?
तीन महिन्याचं वेळ मागितलेला आहे यांना.
सरकारने याच्या आधी खूप वेळा आश्वासनं दिलेली आहेत, पूर्ण केली आहेत का? नाही केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं, समुद्रातल्या पुतळ्याचं भूमिपूजन मोदींनी केलं होतं, दहा वर्ष झाली, अजून एक वीट तिथे उभारलेली नाहीये. तर विमानतळाचं काय घेऊन बसला तो? त्यांनी ऑलरेडी त्यांची त्यांचं जे लायसन्स असतं एअरपोर्ट ऑथॉरिटीचं, त्या लायसन्सवरती त्यांनी एन एम I am की करून टाकलेलं आहे तिथे. म्हणजे त्यांनी तिथे त्याला नाव दिलेलं आहे. आता तुमचं जे लायसन्स आहे, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल, त्याच्यावरती जे नाव आहे त्याच नावाने आम्ही तुम्हाला ओळखणार.
हो आहे, बरोबर.
त्याच्यावरती जर समजा तिथे योगेश चिले असेल तर तुम्हाला कोणी शैलेश चव्हाण बोलणार आहे का?
नाही नाही, बरोबर.
मग विमानतळाच्या लायसन्सवरती जर नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल तर त्या एअरपोर्टला दिबा पाटील एअरपोर्ट नावाने कोण ओळखणार आहे?
हो, कोण ओळखणार?
लोकनेते दिबा पाटील एअरपोर्ट हे नाव तुम्ही आधी द्यायला पाहिजे होतं आणि मग इथे तोंड दाखवायला लोकांना यायला पाहिजे होतं. पण ते न करता तुम्ही सर्वांच्या नाकावर टिचून इथे आलात.
म्हणजे मुळात म्हणजे त्याचं नामकरण हे ऑलरेडी झालेलं आहे, पण दिबांचं नाव भेटावं हे फक्त एक राजकीय स्टंट आहे म्हणता येईल.
झालं आहे काही नाही. ह्या ह्या या भूलथापा आहेत. इथला आमचा आगरी समाज खूप साधा आहे, अगदी निर्मळ मनाचा आहे. कोणीतरी आश्वासन दिलं की त्याला खरं वाटतं, त्याला आशा असते, आपल्या समाजाचा माणूस आमदार आहे, नक्की नाव देईल. इतकी वर्ष फसवलं तरी त्याचे डोळे उघडत नाहीत, त्याला काय करायचं?
पण नाहीच जर भेटलं, नाहीच नाव भेटलं, असं होऊ नये. सगळ्यांची पनवेलकरांची देखील हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. नाहीच भेटलं तर एक विरोधक म्हणून तुम्ही याच्याकडे कसं बघणार आहे? पण
मिळेपर्यंत लढणार, मिळेपर्यंत लढणार. कारण विरोधी पक्षामध्ये असताना तुमच्या हातात तेच असतं.
म्हणजे तुम्हाला देखील आशा मिळू शकतं,
शंभर टक्के मिळेपर्यंत लढणार, यांच्याकडून आशा नाहीये.
तुमची भूमिका आहे म्हणजे
आमची भूमिका स्पष्ट आहे, मिळेपर्यंत लढणार.
बरोबर. पनवेल महानगरपालिका मागील जे नगरसेवक निवडून आले त्यांनी काय कामं केली, कुठल्या पक्षाचे होते त्याच्यावर आपल्याला भाष्य करायचं नाही. महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकाधिक नगरसेवक निवडून यावे आणि तुमच्या म्हणजे राजसाहेबांच्या या विचाराने हा संपूर्ण महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा, तर महाराष्ट्राचा विचार केला तर आपण हे शहर तरी सुजलाम सुफलाम होण्यासाठी तुमचं काय नियोजन असणार आहे का या?
नाही, मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की आमची जी मुलं आहेत, जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतायत, यांना विजन आहे. ज्या जे विजन आमच्या नेत्याकडे आहे, माननीय राजसाहेबांकडे आहे, तेच विजन आमच्या मुलांकडे सुद्धा आहे. ही मुलं उद्या न नगरसेवक म्हणून जर महानगरपालिकेत गेली तर आज ज्या तडपेने काम करतात त्याच्या दुप्पट तडपेने उद्या लोकांसाठी काम करतील. माझा चॅलेंज आहे, बीजेपीचा कोणताही नगरसेवकाने महानगरपालिकेत जायचं एखादं पत्र घेऊन आणि आमच्या साध्या शाखाध्यक्षाने वीस वर्षाच्या महानगरपालिकेत पत्र घेऊन जायचं, पहिलं काम आमचं होणार. ही पकड आहे आमची महानगरपालिकेवर. त्यांच्या नगरसेवकांना पहिले आदेश घ्यावे लागतात, पत्र देऊ का, आदेश आले द्या की मग नंतरच पत्र जातात.
हम्म.
आमच्याकडे असं नाहीये. आमच्याकडे आमचा जो शाखाध्यक्ष असतो त्याला संपूर्ण मोकळीक असते. त्याच्या विभागामध्ये लोकांसाठी जे जे करणं शक्य आहे ते ते तो करतो, त्याला करायला मोकळीक आहे. आम्ही अडवत नाही अजिबात.
तुम्ही सांगितलं वाटतं या महापालिका निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना वैयक्तिक म्हणजे महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून नाही म्हणत आहे, स्वतंत्र जर आपण विचार केला तर कशी तयारी असणार आहे आपली?
आमची बघा पूर्ण तयारी झालेली आहे. महत्वाचं जे असतं की मतदार याद्यांवरती काम करणं. आमचं मतदार याद्यांवरती काम चालू आहे, दोन चार दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल ते. एकदा का मतदार याद्या स्वच्छ झाल्या, मी तुम्हाला सांगतो या या विधानसभेला सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळालं होतं. जे कदाचित ते ईव्हीएमच्या प्रॉब्लेममुळे असेल किंवा मतदार यादीतल्या बोगस मतदानामुळे असेल, आमचं ॲक्च्युअल मतदान आमच्याकडे पोहोचलंच नाही.
ते जर ॲक्च्युअल मतदान आम्हाला झालं तर आमचे नगरसेवक सहज निवडून येतील. या मुलांवरती विश्वास आहे लोकांचा. यांनी कधी आतापर्यंत सत्तेचं पाणी चाखलेलं नाही, त्यामुळे भ्रष्टाचाराचे आरोप यांच्यावरती नाही आहेत. तुम्ही बाकी सर्व नगरसेवक घ्या, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत स्थानिक पातळीवरती. आमचे मुलं स्वच्छ आहेत, निर्मळ आहेत, कामासाठी धावपळ करत असतात, त्यामुळे लोक यांच्यावरती विश्वास दाखवून यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांना नक्की नगरसेवक म्हणून सभागृहात पाठवतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी रोखठोक भूमिका आहे किंवा खळखट्याक सारखे आंदोलन असतील, या तुम्हाला असं वाटतंय की हे सगळं आपण करतोय तर नागरिकांच्या मनात नेमकं काय चाललंय? कारण की असं वाटतं की हा आक्रमकपणा थोडा वेळ राहतो आणि मग नंतर ते कुठेतरी थांबतं, त्यामुळे कुठेतरी नाकारते पक्षाला लोक किंवा नाराज होतात असं वाटतंय तुम्हाला?
नाही, असं नाहीये. लोकांनी विचार केला पाहिजे. आम्ही पूर्ण मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये फेरीवाल्यांचं आंदोलन घेतलं. रेल्वे स्टेशनच्या दीडशे मीटरच्या बाहेर फेरीवाले बसले पाहिजे, आतमध्ये फेरीवाले नकोत. आम्ही सगळे फेरीवाले बाहेर काढले, रस्ते तुमच्यासाठी मोकळे केले. आता एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केल्यानंतर मोकळे झालेले रस्ते पुन्हा मोकळे ठेवायचं काम कोणाचं आहे?
हम्म.
सत्ताधाऱ्यांचं. आमचं काम नाही ते, आम्ही तुम्हाला मोकळे करून दिले. मशिदीवरची भोंगे उतरवायचे होते, आम्ही कामाला लागलो, आम्ही भोंगे उतरवून दिले. पुन्हा ते उतरलेले भोंगे उतरलेलेच ठेवायचं काम कोणाचं होतं? जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात त्या सरकारचं होतं. केलं का त्यांनी? नाही केलं. त्यामुळे आमची मुलं काम करतायत, आम्ही काम करतोय. खळखट्याक जे केलेले आहेत आतापर्यंत आम्ही, हे कोणासाठी केलेले आहेत?
जनतेचं.
हे जनतेसाठी केलेले आहेत. आम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आमचा कुठल्या मुलावरती गुंडगिरीचे आरोप आहेत का? आमच्या कुठल्या मुलावरती क्रिमिनल केसेस आहेत का? एवढं मला सांगा. मी तुम्हाला आत्ता माझ्याकडे रेकॉर्ड आहे, पनवेल महानगरपालिकेमध्ये जवळपास एकतीस एकतीस ते बत्तीस टक्के नगरसेवकांवरती क्रिमिनल ऑफेन्सेस आहेत.
मग ती प्रतिमा मलिन होण्याचं जे काम आहे,
क्रिमिनल ऑफेन्सेस सगळे सगळे सत्ताधारी जास्त त्याच्यात.
कुठल्या पक्षाचं म्हणताय? अच्छा.
आमच्या मुलांवर केसेस कुठले आहेत? आंदोलनाच्या केसेस आहेत, मोर्चाच्या केसेस आहेत, पॉलिटिकल केसेस आहेत, या ज्या लोकांसाठी घेतलेल्या आहेत. परंतु आता काय होतं, अनेक आंदोलनं आहेत जी प्रशासनाच्या विरोधात घ्यायची आहेत, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात घ्यायची आहेत, त्याच्यासाठी आम्ही एकत्र आहोत.
हम्म.
काही प्रश्न आहेत की जे जेन्युइन आहेत, लोकांचे प्रश्न, पाणी प्रश्न आहे, तिथे विरोधी पक्षांनी एकत्र यायलाच पाहिजे.
हम्म.
एम एस सी बीचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, तिथे विरोधक एकत्र येणं गरजेचंच आहे.
हम्म.
आणि आत्ताचे जे सत्ताधारी आहेत यांनी ज्या पद्धतीने धांदली करून ते निवडून आलेले आहेत त्यांना पहिलं तिथून हटवणं गरजेचं आहे. यासाठी आमचं स्पष्ट मत आहे की विरोधक एकत्र असावेत.
तुमचं इथलं टार्गेट जे आहे ते भारतीय जनता पार्टी आहे की ते संबंधित प्रशासन आहे? ठीक आहे, तो आता प्रशासनाचा भाग असू शकतो, त्याला ते कुठेतरी ते टच असतो, भारतीय जनता पार्टी सगळं आहे. तुमचा विरोधक नेमका कोण आहे?
आमचा विरोधक जो लोकांची कामं करत नाही, जो फक्त कंत्राटांच्या मागे लागतो तो आहे.
पनवेल महापालिकेला बाळसं
आणि आमचं स्पष्ट मत आहे, लोकांनी सत्ताधारी नाही कंत्राटदार महानगरपालिकेत पाठवलेले आहेत, ते कंत्राटदार आम्हाला तिथून हलवायचे.
म्हणजे पण ज्यांच्यावर बोलतोय ते लोक ह्याच टर्मला नाही, लोक तेवढ्या विश्वासाने त्यांना निवडून आणतात. तुम्ही म्हणता ईव्हीएमचा, आता मगाशी तुमच्याकडे मतदार याद्या देखील पडल्या, त्याच्यावर मी येणारच आहे या गोष्टींवर. तर मग समजा हे यामुळे ते निवडून येत असतील, मग तुमचं का लोक ऐकत नाही किंवा महाविकास आघाडीचं का लोक ऐकत नाही, त्यांचं का ऐकतात का, म्हणजे का त्यांनाच कौल का भेटतो प्रत्येक वेळी?
मुळात तुम्ही समजून घ्या, लोक ऐकत नाहीत असं नाही, लोक ऐकतायत, पण लोकांनी दिलेलं मत जर पोचत नसेल तर लोक तरी काय करणार त्याला. तुम्ही जर खाली ग्राउंडवरती, तुम्ही स्वतः पत्रकार आहात, ग्राउंडवरती लोकांच्या एकदा प्रतिक्रिया घ्या ना, तुमचं सध्याच्या सत्ताधाऱ्यांबद्दल काय मत आहे, दहा मधले किती माणसं त्यांच्या बाजूने बोलतात बघा.
हम्म. हम्म.
जर ते ऑन कॅमेरा तुमच्याशी त्यांच्या विरोधात बोलतायत परंतु मतदानामध्ये ते उतरत नसेल तर प्रॉब्लेम लोकांमध्ये नाहीये, प्रॉब्लेम सिस्टीममध्ये आहे.
सिस्टीम मध्ये
आत्ता सुद्धा ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी बघा कसं चालतं ना, मी तुम्हाला आता ओपनली सांगतो सगळं.
हम्म.
ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आधीचे जे शेकापचे उमेदवार होते बाळाराम पाटील यांनी एक सर्वे करून घेतला आणि त्या सर्वेचा जो परिणाम आला तो भयानक होता.
बाळाराम पाटील,
पनवेल विधानसभेमध्ये पंच्याऐंशी हजार दुबार मतदार सापडले, त्यात सुद्धा फक्त पनवेलमध्ये दुबार असलेले पंचवीस हजार मतदार होते.
हो त्यांनी मांडला होता, बरोबर
आता तुम्ही बघ बघाल तर प्रशांत ठाकूर किती मतांनी जिंकले हो? पन्नास हजार मतांनी जिंकले ना. हे दुबार मतदान जर झालंच नसतं तर प्रशांत ठाकूर जिंकले असते का?
बरोबर आहे.
बरं, याच्या विरोधात तक्रार लोकांचं म्हणजे बीजेपी वाल्यांचं हल्ली ते तुम्ही तक्रारी करत नाहीत, तुम्ही हे करत नाहीत, ते करत नाहीत, कायद्याने जात नाहीत.
नाही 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 नाही
बाळाराम पाटलांनी याची तक्रार तहसीलदारांकडे केली, प्रांतांकडे केली.
केली आहे.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता काही होऊ शकत नाही, आमची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. ते कोर्टात गेले, उच्च न्यायालयात, तिथून ऑर्डर्स आणले आहेत की हे पंच्याऐंशी हजार नावं डिलीट करा. ह्या ऑर्डर्स त्यांनी दाखवल्यात प्रांतांना. पुन्हा त्यांचं तेच मत होतं की आता आम्ही काही करू शकत नाही कारण आमची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मान्य, आता प्रक्रिया पूर्ण झाली तुमची त्यावेळी, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, बाळाराम पाटील निवडणूक हरले, प्रशांत ठाकूर जिंकले. आता वर्ष होत आलं, अजून डिलीट नाही केली आहेत नावं. कोणाचा दोष आहे?
मग मग
कोणासाठी नावं ठेवली आहेत ती?
म्हणजे कोर्टाचे आदेश असताना पण नावं जर डिलीट होत नसतील, मग सगळं तुम्ही करताय, मला सगळं मान्य आहे.
तरी केलेली नाहीये.
आज प्रीतम म्हात्रे साहेब, तुम्ही विषय घ्या साहेब, विरोधी पक्ष नेते म्हणून पनवेल महापालिकेत ते बसलेले, आज भारतीय जनता पार्टी सोबत आहेत. उद्या काय सांगू शकत नाही साहेब, उद्या तुम्हाला देखील फोन येऊ शकतात. लोकांचे प्रश्न ऐकायला विरोधक आहे का? तर आहे. तो किती वेळ आपल्यासोबत राहील हे माहित नाही. जनतेचं तेच प्रॉब्लेम झालेला आहे. तुमच्या पाठी राहायचं तर का भरायचं, उद्या काय गडबड झाली तर करायचं काय, हा एक आहे.
मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जनतेने आता ठरवायचंय, ज्यांनी पक्ष बदललेत आयत्या वेळी त्यांना पाडायचं. तुम्ही जोपर्यंत पाडणार नाहीत त्यांना तोपर्यंत त्यांना धसका कसा मिळेल?
हम्म.
होत आहे काय, जे पडलेत, जे ज्यांनी गद्दारी केली आहे पक्षाबरोबर त्यांना परत निवडून दिलं गेलं, भले ते ईव्हीएम वर आले असतील किंवा कसेही आले असतील, पण ते निवडून गेलेत. तुमच्या तुमच्या दरवाजामध्ये ज्यावेळी तो माणूस येतो गद्दारी केलेला मत मागायला, त्यावेळी मतदार म्हणून तुम्ही सुद्धा स्पष्ट सांगितलं पाहिजे, बाबा तू गद्दार आहेस, तू माझ्याकडे का आलायस, तू यायचं नाही माझ्याकडे. त्याला तिथे रिझल्ट कळला पाहिजे.
मतदार याद्या ठेवल्या त्याच्याबद्दल थोडं सांगितलं, कारण की तुम्ही आज महाराष्ट्राचं नेतृत्व करताय, एक प्रवक्ते म्हणून तुम्ही राज्यभर आज सगळा हा संपर्क तुमचा मोठा डोलारा आहे सगळा. आज ह्या सगळ्या चर्चा सगळ्या टीव्ही चॅनलला सुरू आहेत, तर ह्याच्याबद्दल थोडं काय सांगाल पनवेलच्या राजकारणाबाबत आणि ह्या मतदार यादीचं थोडं आमच्या प्रेक्षकांना समजून सांगितलं बरं होईल.
या विधानसभेच्या मतदार याद्या आहेत, हे मी काही फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत.
हा,
याच मतदार याद्या महानगरपालिकेला वापरल्या जाणार आहेत, कारण याच्यावरती कोणतेही पुनरीक्षण झालेलं नाहीये, त्याचं सर्वे झालेलं नाही, काय नाही. या अशाच्या अशा वापरणार आहेत. याच्यावरती आक्षेप घ्यायला फक्त सहा दिवस ठेवलेले आहेत. तुम्ही आम्हाला डिजिटल याद्या देत नाहीये, जेणेकरून आम्ही त्याच्यातून जो आक्षेप नोंदवायचा दोन मिनिटात आम्ही त्या याद्यांच्या मार्फत आमचं काम करू शकतो. इथे आम्हाला प्रत्येक पान, प्रत्येक मतदार चेक करावा लागतोय. तुम्हाला आता मी काही उदाहरणं दाखवतो, याला आमचा आक्षेप काय आहे तो.
कॅमेऱ्याला दाखवलं तर बरं. हा,
ही मतदार यादी आहे, यादी क्रमांक आहे तीनशे सत्याऐंशी, बरोबर. विभागांचा क्रमांक आणि नाव पनवेल पनवेल. आता तुम्ही बघा, समजा मला मतदाराच्या घरी जायचंय बघायला हा मतदार खरा आहे की खोटा आहे. इथे लिहिलेलं आहे, नाव लिहिलेलं आहे त्यांचं, त्यांच्या वडिलांचं नाव लिहिलंय, घर क्रमांक नाहीये, परंतु नाव महत्वाचं नाही. इथे घर क्रमांक आहे, वरती पनवेल लिहिलेलं आहे आणि घर क्रमांक काहीच नाही. हा मतदार शोधायचा कुठे? बरं, हा एकटा आहे का असा? हे संपूर्ण पानावर जेवढे मतदार आहेत ते सगळे, हे जवळपास सातशे आठशेच्या वरती हेच मत एका यादीतले मतदार आहेत.
किती आहे ते, किती आकडेवारी आहे ही?
एका यादीत तुम्ही कुठेही चेक करा, तुम्हाला घर क्रमांक दिसत नाही, कुठेच घर क्रमांक नाही,
पण मग हा घर क्रमांक नाही मी दाखवू इच्छितो. ही जी मतदार यादी आपल्या हातात आहे याच्यामध्ये एक उदाहरणासाठी मी सांगतो, तर इथे अडुसष्ट नंबर म्हणजे नाव आहे त्यांचं सन्ने गावडा म्हणून आहे, वडिलांचे नाव सन्ने गावडा आणि घर क्रमांक आहे त्याला ते ब्लँक आहे घर घर क्रमांक. म्हणजे हे जे चिले यांनी जो आता यांचाच विषय सर्व महाराष्ट्रभर गाजतोय, आज त्यांनी बऱ्याच त्यांचा बिझी शेड्यूलमध्ये आज त्या मोठ्या मोठ्या चॅनलला ते होते आणि आपल्याला वेळात वेळ काढून त्यांनी वेळ दिला. म्हटलं की पनवेलच्या जनतेला देखील आपल्या माध्यमातून हा सगळा प्रकार कळावा हीच आपली त्याच्यातली भूमिका होती. सर, हा सगळा गोंधळ तर समोर आलेला आहे. बाळाराम पाटलांनी देखील दुबार मतदारांचा विषय घेतला होता. तुम्ही त्याच्याशी संलग्न हा विषय मानताय की हा स्वतंत्र विषय आहे? आणि दुसरी गोष्ट, हे जर मतदार यादी मी म्हणजे सांगू शकतो, मला देखील असा माझ्या अभ्यासाचा भाग, ह्या जर आधार कार्डशी जर हे लिंक केलं तर अनेक प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतात असं मला असं मला पण वाटतंय.
सुटू शकतात, परंतु ते करणार नाहीत. ते
तशी आपण मागणी जर केली
आमची मागणीच आहे, परंतु करणार नाहीत ते, कारण तसं केलं तर पुढच्या क्षणी त्यांची सत्ता जाईल निवडणुकीमध्ये.
बरोबर आहे.
सगळे जे मतदार आहेत ते एका वेळी एकच मतदार तिथे
होय, बरोबर आहे.
लिंक असल्यामुळे आधार कार्ड, तो एकच मतदार जाणार तिथे.
हम्म, हम्म.
आता मी तुम्हाला अशी कितीतरी उदाहरणं दाखवू शकतो जिथे एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन मतदार आहेत. हे कोणत्याही आता आम्ही त्याच्यावर टिक केलेले आहेत.
म्हणजे दोन हजार चोवीस आता, हा बरोबर, यादी क्रमांक.
हे बघा, आता इथे इथे इथेच बघा, इथे पण घर क्रमांक नाही, यांचा कसा पत्ता सोडल?
ओके, पण मला घर क्रमांक असलेली तुमच्याकडे एखादी आहे का?
घर क्रमांक असलेली आता हीच बघा, ही मी काल मीडियाला पाठवली होती.
हा, त्याला घर क्रमांक र ह ह ह हा खरं तर हा विषय खूप चर्चा झालेला आहे सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून.
यांचं नाव काय? र र ह ह.
पुन्हा एकदा आमच्या चॅनलच्या प्रेक्षकांना दाखवतो. योगेश चिलेंनी एक त्यांच्या मला वाटतं ट्विटर अकाउंटला आणि फेसबुकला एक पोस्ट केली होती. नाव आहे र र ह ह आणि पतीचे जे नाव आहे क क the the. म्हणजे हा खरंच खूप एवढी मोठा निवडणूक आयोग, एवढी मोठी यंत्रणा असताना आणि सरकार एवढं स्ट्रॉंग असताना या अशा चुका का होतात आम्हाला माहित नाही, पण ह्याच्यात कुठेतरी सुधार होऊन जनतेला कुठेतरी सावरता आलं पाहिजे.
तुम्हाला अजून एक उदाहरण दाखवतो.
हा,
इथे नाव आहे, पत्ता फक्त मधुरा अपार्टमेंट, घर नंबर वगैरे काय नाही, पण फोटोच्या जागी आधार कार्ड टाकलेलं आहे आपलं.
कुठली ती माहित नाही. हा, होय होय
हे असं असतं का? ही यंत्रणा आहे का तुमची? फोटोच नाहीये, आधार कार्ड टाकलंय तिथे.
साहेब, पण याच्यात एक प्रश्न असा निर्माण होतो की ह्या लोकांनी मतदान केलं असेल का? असं असू शकतं?
शंभर टक्के शंभर टक्के
सरकारने यांना ग्राह्य धरला असेल मतदार केंद्रांवर गेल्यानंतर?
मतदार यादीत नाव आहे ना, फोटो दिसतोय,
नाही, पण पण मग त्या तिथे यंत्रणेत काहीतरी त्यांच्याकडनं ते डॉक्युमेंट मागत असतील.
ऍक्सेप्ट केलं जातं. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, ऍक्सेप्ट केलं जातं.
ओके,
ते बोलतात चुकून झालेलं आहे. निवडणूक निर्णय अधिकारी असतो तिथे, तो ते ऍक्सेप्ट करतो आणि मतदान करायला देणार.
आपण आरोप करतोय.
आता आरोप नाही, मी सत्य सांगतोय. जे दुबार नावं आलेली असतात त्यांचं टेक्निक समजून घ्या. आपल्याला वाटतं चुकून दोन नावं आलेली आहेत, चुकून दोन नावं येत नाहीत अशी. त्यांनी कोणताही अर्ज न देता तुम्ही त्यांचं डबल नाव टाकू शकत नाही.
बरोबर आहे.
त्यांचे खोटे अर्ज बनवले जातात, ते अर्ज टाकले जातात, त्यांचं नाव येतं आणि अशा नावांची एक वेगळी यादी बनते. तेवढी माणसं सकाळी लवकर जाऊन मतदान करतात, जेणेकरून जो ओरिजिनल मतदार आहे तो ज्यावेळी जातो तो बघतो माझ्या नावावरती मतदान झालेलं आहे ऑलरेडी आणि त्याला मतदान करता येत नाही.
त्याला हा माझा ऑलरेडी झालेला आहे झालेला आहे. नाही, म्हणजे ह्या नावांचं मी म्हणू शकतो डबल माझं, पण आता र र ह ह क क the the याचं काय करणार?
मग आता मला सांगा, जर समजा हे ओरिजिनल मतदार असतील तर यांच्यावर अन्याय नाही का? तुमच्या चुकीमुळे त्यांना मतदान करायला मिळत नाहीये.
म्हणजे ते एक त्यांच्या नावावर मतदान होत नाही, पण त्यांना पण अधिकार नाहीये करण्याचा.
जर समजा झालं तरी वाईट आहे त्यांच्या नावावरती, पण त्यांना करायला दिलं नाही तरी वाईट आहे, कारण लोकशाहीमध्ये त्यांचा तो हक्क आहे. तुमची चुकी आहे, तुम्ही र र the the टाकलंय, त्यांना मतदान करायला मिळालं नाही तर तुम्ही त्यांना मतदानापासून वंचित ठेवला, हा तुमचा दोष आहे.
चिलेजी, तुमची आता पुढची भूमिका नेमकी काय असणार?
आमची स्पष्ट भूमिका, आमचा उद्या मोर्चा सुद्धा आहे. मोर्चा नंतर माननीय राजसाहेब आणि इतर पक्षाचे नेते हे बसून निर्णय घेतील पुढचं कसं करायचं, काय करायचं. आमचं लक्ष निवडणूक आयोगाकडे सध्या लागलेलं आहे, ते काय निर्णय घेत आहेत ते याच्यावरती आमची पुढची भूमिका ठरेल. मात्र कोणत्याही दिवशी निवडणूक झाली तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने पनवेलमध्ये निवडणूक लढवायला आता तयार आहे.
ते काय असेल ते तुमच्या नंतरचे प्रोटोकॉल आहेत, तो वरचा प्रोटोकॉलचा विषय.
आम्ही एकटे लढू किंवा विकास आघाडीतून लढू, आम्ही तयार आहोत लढण्यासाठी.
अ, अनेक प्रश्न आहेत. महाविकास आघाडी तर ह्या सगळ्यांना आवाज उठवते, पण वैयक्तिक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आरोग्य असतील, कुठले प्रश्न त्यांना एखादा फोन आला तर ते सोडवण्याचं नेहमी त्यांचं एक मग ते पक्ष कुठल्या पक्षाचा आहे कधी त्यांनी त्यांनी भेदभाव केलेला नाही. मला वेळात वेळ काढून तुम्ही या सगळ्या गोष्टीवर आमच्याशी चर्चा केलीस. अ, आजच्या या मुलाखतीतनं एकच सिद्ध झालं की योगेश चिले यांनी जो मतदारांचा जो विषय त्यांनी जो सांगितलेला आहे, त्या मतदारांमध्ये जे नावामध्ये गफलत आणि सर्वप्रथम म्हणजे त्यांचा जो पत्ता आहे तो कोणत्याही प्रकारचा पत्ता म्हणजे तो इसम कुठे राहतो याची कुठल्या प्रकारची नोंद या दस्तावेजात नाहीये. त्यांची पुढची भूमिका आता ते तहसीलदार असेल परत या सगळ्या गोष्टी मांडत आहेत. अ, पनवेल महानगरपालिकेच्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पनवेल शहरातील जे समस्यांनी ग्रासलेलं शहर झालेलं आहे ते सुधारवण्यासाठी जे काय करता येईल ते करण्याची आमची तयारी आहे, असं देखील त्यांनी या आजच्या या चर्चेत सांगितलं आहे. विरोधकांच्या कोणत्याही गोष्टींना न जुमानता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून खळखटाक असो किंवा साम दाम दंड भेद जे काही पदरात पडेल ते करायची त्यांची तयारी आहे असं एकंदरीत दिसलं. तुर्तास मी थांबतोय. मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthok, पनवेल.
धन्यवाद.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.